मस्तपैकी आज बनवूया चुलीवर बाजरीची भाकरी. मस्त या पद्धतीने बनवा, कडक पातळ मस्त होतात. काय नाही मंडळी, कोमट पाणी करून घ्यायचं. त्या कोमट पाण्यामध्ये हळद मीठ घालायचं, घालून एक जीव मिक्स करायचं चांगलं. बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं, तिंबून घ्यायचं या पद्धतीने मऊसूत. मग रप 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 बडवून घ्यायचं. लास्टला तीळ लावून घ्यायचं. तीळ लावून घेतल्यानंतर मस्तपैकी जरा असं हातानं थापटाचं बनवत आहे आमची सासूबाई भाकरी मस्तपैकी चुलीवर. ह्या पद्धतीने बनवा भाकरी, मस्त कडक होत्यात. काय नाही, जरा थोडंसं जाळ कमी घालायचं, बारीकच जाळावर असं छान कडक होऊ द्यायचं. मस्तपैकी झालं की मंडळी कडक भाकरी तयार. कुणाकुणाला आवडतात कमेंट करून सांगा बाजरीच्या भाकरी. काही पातळ असं छान लगेच अजून गरम गरम होतं तर एवढं छान कडक होतं. थंड झाल्यानंतर अजून थोडं छान होतं. कुणाकुणाला कडक, कुणाला त्या प्रमाणामध्ये बनवा. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आम्ही बनवत आहे भाकरी बाजरीची. मकर संक्रांतीचे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.